लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या बावीस जानेवारीच्या भागामध्ये सगळी साड्यांची शॉपिंग आता सुकन्या दाखवत असते आणि सगळेजण शॉपिंग बघत असतात. कोणत्या साड्या नैनासाठी आणल्यात हे सगळं सिलेक्ट होत असतं. तेवढ्यात रोहिणीचा कॉल येतो. रोहिणी म्हणते, नैना अगं आमच्याकडे तर खूप सारी गडबड आहे, तुमच्या इथे पण गडबड असेल ना? नैना म्हणते, हो इथे सुद्धा आमचं सगळं साड्यांचं शॉपिंग वगैरे चालू आहे. रोहिणी म्हणते, मग मी बरोबर वेळेला कॉल केलाय, मुद्द्याचंच बोलते. अगं म्हणजे तुझी लग्नातली साडी कोणत्या कलरची आहे, त्या रंगासोबत अद्वैतला ट्विनिंग करायचं आहे म्हणून तुझ्या साडीचा रंग विचारला. आता नैनाला अजूनपर्यंत काहीच माहीत नसतं की आपल्यासाठी कोणत्या साड्या खरेदी केल्यात. मग नैना सुकन्या मावशीला विचारते. सुकन्या सांगते येल्लो कलरची डार्क येल्लो साडी आहे. यावरती रोहिणी म्हणते अच्छा. मग रोहिणी अद्वैतला म्हणते की नैनाची साडी डार्क येल्लो कलरची आहे, त्यासोबत ट्विनिंग करणारे तू कपडे निवड. मग आता अद्वैत आपल्या डिझायनरला सांगतो की नैनाचा येल्लो कलर असल्यामुळे तसेच ट्विनिंगचे कपडे मला लग्नामध्ये घालायला पाहिजे. यावरती राहुल म्हणतो खरंच खूप छान आहे हा. सोहम म्हणतो दादा खूप छान ही आयडिया काढलीस तू ट्विनिंगची. यावरती अद्वैत म्हणतो ट्विनिंग फक्त एक फॅशन किंवा आयडिया म्हणून मी नाही केलेलं आहे, म्हणजे या घरात ज्या वेळेला नैना प्रवेश करेल तेव्हा सगळं तिला अनोळखी असेल, तिच्यासोबत माझा ड्रेस मॅच झाला तर कदाचित तिला थोडंफार कम्फर्टेबल आपलेपणाची भावना येईल ना, म्हणून मी हे केलंय. असं म्हणत अद्वैत आपल्या मनातली भावना सांगत असतो. सरोज म्हणते खरंच अद्वैत तुझी बायको आहे ना नैना होणारी, ती खरंच खूप भाग्यवान आहे. तिचा इतका तू विचार करतोस ना लग्नाच्या आधीपासून, तर तू तिला लग्नानंतर किती सुखात ठेवशील याची मला कल्पना आहे. असं म्हणत सरोज आपल्या मुलाचं कौतुक करत असते. सोहम म्हणतो खरंच दादा नैना वहिनी खूप भाग्यवान आहे, जिचा इतका तू विचार करतोस ना. असं म्हणत सगळेजण अद्वैतचं कौतुक करत असतात. रोहिणी पण याच्यामध्ये सामील होते. रोहिणी म्हणते खरंच अद्वैत तुझी ना होणारी बायको खूप भाग्यवान आहे. आणि राहुल विचार करतो आईला नक्की झालंय तरी काय, म्हणजे अद्वैतचं लग्न सुखरूपपणे पार पडावं म्हणून आई काय एवढी धडपडते. खरं तर अद्वैतच्या लग्नामध्ये खोडा घालण्याचा हिचा निश्चय होता, मग अचानकपणे हिचं मन कसं बदललं? पण राहुलला काय माहिती असतं, हे लग्न घडवून आणण्यासाठी रोहिणीनेच हा प्लॅन केलेला असतो. गरीब घरची नैना मुद्दाम या घरात येऊन आता या सगळ्यांना झटका बसावा हा रोहिणीचा प्लॅन असतो. तोपर्यंत तिकडे गडबड चालू असते, तशीच गडबड आता खऱ्यांच्या घरात सुद्धा चालू असते. खरांच्या खऱ्यांच्या घरामध्ये इकडे आता दिनकर येतो आणि दिनकर इतक्या महागड्या साड्या बघतो आणि तो आता चिडतो. दिनकर म्हणतो मी तुला सांगितलं होतं ना संगीता की हे सगळं तू करू नकोस म्हणून, तुला मी सांगितलं होतं की पैका पैका वाचवून आपल्याला लग्न करावं लागणार आहे, तर इतका पैका तू या साड्यांच्यात घातलास, संगीता तुझं कसं व्हायचं? यावरती आता खरा म्हणते बाबा राहू दे ना. संगीता म्हणते बघितलंस हे असे मला टोचून टोचून बोलतात. आणि ती सांगते या साड्यांसाठी पैसे मला सुकन्या ताईने दिलेत. असं म्हटल्यावर ती दिनकर म्हणतात पण तुला गरज काय पडली, सकाळी तर मला म्हटलीस की तू पैका पैका साठवून ठेवलायस लग्नासाठी, मग तुला साड्यांसाठी सुद्धा सुकन्याकडून पैसे घ्यायला लागले. यावरती कला म्हणते, बाबा असू दे ना, आईची पण काहीतरी स्वप्न आहेत, पण आई तू इतक्या महागड्या साड्या नको घ्यायला हव्या होत्यास, आपण आपल्या ऐपतीप्रमाणे साड्या घेतल्या असत्या ना, असं म्हणत कला आता संगीताला समजवत असते. मग संगीता रडायला लागते. संगीता सांगते, खरं तर माझ्या तिन्ही पोरी एकदम राजकन्या आहेत. पहिल्यापासून माझं स्वप्न होतं की माझ्या तिन्ही मुलींची लग्न आता राजबिंड्या मुलांसोबत श्रीमंत घरात व्हावी. आज माझ्या मोठ्या मुलीचं लग्न ठरलंय, ते पण अद्वैत चांदेकर या शहरातला सगळ्यात श्रीमंत मुलासोबत. आणि मग मला सगळी हौस करायची आहे तिची, कारण मी ना लग्न बघितली होती पिक्चरमध्ये, जशी लग्न संगीत मेहंदी तशी मला करायची आहेत. खरं तर तीन चार दिवस ते बाहेर जातात बघा लग्न करण्यासाठी एखाद्या ठिकाणी, तसं लग्न करायचं होतं, पण मी केला का हट्ट, मी आहे त्या पद्धतीमध्ये लग्न करण्याची तयारी दाखवते ना, मग जरा चार महागड्या साड्या घेतल्या तर बिघडलं कुठं, असं म्हणत संगीता रडण्याची ऍक्टिंग करते आणि दिनकर पुढे आता बिचारा चेहरा करते. त्यावरती सुकन्या म्हणते, भाऊजी अहो राहू दे ना, म्हणजे मीच तिला पैसे दिले आणि ती मला म्हटली की ती पैसे माझे परत करणार आहे, तुम्ही काळजी करू नका, पैसे परत करण्याची पण घाई नाहीये आणि माझी मावशी म्हणून काही कर्तव्य आहेत की नाही तीच मी केलेत, भाऊजी तुम्ही चिडू नका. सुकन्या म्हणते, तुम्ही भाऊजी शांत बसा बरं. यावरती दिनकर म्हणतो, तुझं म्हणणं मला कळतंय सुकन्या, तुम्ही काय म्हणताय हे मला समजतंय, पण माझी तेवढी ऐपत नाहीये की साड्यांवरती मी इतका खर्च करू शकेन. यावरती आता मात्र सुकन्या म्हणते, तुम्ही काही काळजी करू नका, मला बोललेली आहे ही आणि मी ना मावशी आहे म्हणून हे बघ तू रडू नकोस संगीता, मी तुला एक गंमत सांगते, तुझ्या ना मुलीची मेहंदी मी माझ्या पद्धतीने माझ्या बंगल्यावरती करेन, हे माझ्याकडून तुझ्या मुलीला आणि तुला लग्नासाठी गिफ्ट असेल, असं म्हणत सुकन्या आता खूप मोठा शब्द देते आणि म्हणते, अगदी पिक्चरमध्ये असते ना तशी तुझ्या मुलीची मेहंदी मी करेन, असं म्हणत सुकन्या सांगते, भाऊजी आता तरी राग सोडा ना, आणि मला संगी म्हटली आहे की मी तिचे पैसे, ती माझे पैसे दोन दिवसात, असं म्हणत सगळा प्रकार आता सुकन्या सांगणार असते की संगीता कुणाकडून तरी उधार घेऊन मला पैसे देणार आहे, पण तितक्यात संगीता तिला शांत करते आणि म्हणते, नाही नाही दोन दिवसामध्ये मेहंदी आहे, चला चला आवराआवर करा. आणि तो विषय मुद्दाम लबाड संगीता तिथेच थांबवते आणि ती सुकन्याला बोलूच देत नाही. इकडे तोपर्यंत अद्वैतने सोहमची मदत घेऊन आपली सगळी रूम आता बदलायचं ठरवलेलं असतं. रूमचं सगळं इंटेरियर बदलण्यासाठी अद्वैत सोहमची मदत घेत असतो. तितक्यात तिथे रजनी आणि सरोज येतात. रजनी आणि सरोज म्हणतात, काय चाललंय तरी काय भावा भावांचं, म्हणजे आता हे सगळं चाललंय काय? यावरती सोहम म्हणतो, आता नैनावहिनी ह्या रूम मध्ये येणार ना, मग नैनावहिनीच्या पसंतीप्रमाणे ही रूम करायची असं दादाचं म्हणणं आहे. यावरती रजनी म्हणते, ही तर आयडिया चांगली आहे, तू एक काम कर ना अद्वैत, तिच्या पसंतीने सगळं इंटेरियर करून घे. यावरती सरोज म्हणते, हो, तिला फोन करून कसे पडदे हवेत, कसं इंटेरियर हवे, कसा रूमला कलर पाहिजे, हे सगळं सगळं तू तिला विचारून घेशील का?
तोपर्यंत इकडे आता साड्यांची खरेदी झालेली असते, बाकी छोटी मोठी लग्न घरातली सगळी कामं चालू असतात. तेवढ्यात आता कला आपला एक फेवरेट ड्रेस जो नेहमी नैनाला आवडायचा तो घेऊन येते आणि म्हणते, नैनाताई माझा हा ड्रेस तुला खूप आवडायचा ना, हा ड्रेस माझ्याकडून तू घेऊन जा. नैना म्हणते, खरंच कला तू खूप चांगली आहेस. यावरती काजू म्हणते, पण हा ड्रेस ती का घालेल, म्हणजे ती तर आता ब्रँडेड कपडे घालेल ना, चांदेकरांची इतकी मोठी सून आहे ती, त्यामुळे तिला आता ब्रँडेड कपडे मिळतील. यावरती संगीता म्हणते, तू गप ग काजू, अगं माहेरचं ते माहेरचं असतं, तिला माहेरची जी ओढ वाटते ती त्यांच्याबद्दल वाटणार आहे का, तू काहीतरी वेड्यासारखं बडबडू नकोस. यावरती कला म्हणते, हो ग, माहेरच्या गोष्टी कितीही साध्या असल्या तरी त्याच्यामध्ये माहेरचं प्रेम असतं. तोपर्यंत इकडे आता अद्वैत कलाला फोन लावतो, म्हणजे नैनाच्या फोनवरती फोन येतो. मग नैना आता फोन उचलते. त्यावेळेला नैना म्हणते, दोन मिनिटं हा मी आले, असं म्हणून नैना आता बाजूला जाते. त्यावेळेला सुकन्या म्हणते, बघितलंस जावई बापूंना आपल्या नैनीशिवाय काहीच करमत नाहीये. मग फोनवरती अद्वैत म्हणतो, म्हणजे मी ना आपल्या रूमचं इंटेरियर सगळं डिझाईन करतोय, तर मला तू पडद्यांचा रंग तुला कोणता आवडेल सांगशील का? त्यावरती आता नैना कलाला बोलवते. कलाला बोलवल्यावरती ती म्हणते, कला तो ना इंटेरियर करतोय आणि मला काहीच म्हणजे आठवतच नाहीये त्याला काय सांगू, तू सांग ना काय सांगू ते. कला सांगते, हे बघ आता तू त्याला सांग की व्हाईट कलरचे पडदे, त्याच्यावरती सॅटिन व्हाईट कलरच्या पडद्यावरती लव्हेंडर कलरची डिझाईन. मग जे जे कला सांगत असते ते ते नैना आता सगळं अद्वैतला सांगते. रूमचा कलर पेस्टल कलर किंवा वॉर्डरोबचा कोणता कलर हवे, हे सगळं सगळं आता इंटेरियर नैनाच्या नाही तर कलाच्या पसंतीचं होत असतं. कारण नैना विचार करत असते, कुठे मला त्या रूममध्ये राहायचंय, मला तर राहुलच्या रूममध्ये राहायचंय, असं तिच्या डोक्यामध्ये फिक्स असतं. म्हणून कलाला विचारून सगळं इंटेरियर करते आणि नियतीने कलाचीच होणारी रूम कलाच्याच आता मताने सजवलेली असते. त्यानंतर इकडे आता अद्वैत फोनवरती बोलत असताना सोहम मागून त्याची ऍक्टिंग करत असतो. म्हणजे आता पडदे म्हटल्यावरती चला पेस्टल कलरचे पडदे ऑर्डर करा असं असं बोलत असताना इकडे आता अद्वैत म्हणत असतो, मला तर आपल्या लग्नाला खूप दिवस राहिलेत असं वाटतंय, म्हणजे दोन दिवस सुद्धा मला आता संपत नाहीयेस, कधी एकदा तू लग्न करून आपल्या घरी येतेस असं मला झालंय. त्यावरती सोहम मागून म्हणतो, नैना वहिनीला पार्सल करा. मग अद्वैत चिडतो आणि म्हणतो, नैना मी तुला नंतर कॉल करतो. या सोहमला बघतो आणि सोहमचा तो कान पकडतो. इकडे संगीता पण भावूक झालेली असते आणि म्हणते, माझी लेक आता लवकरात लवकर सासरी जाईल, मला खूप आठवण येईल. संगीता रडत असते. तीच अवस्था आता मात्र चांदेकरांच्या घरात असते. चांदेकरांच्या घरामध्ये नैनाला एकटं वाटणार नाही म्हणून अद्वैतचे प्रयत्न चालू असतात. तोपर्यंत घराची मोजमाप करायला लोक येतात आणि मग संगीता गडबडते. घरा घरावरती कर्ज काढलंय हे अजूनही माहीत नसलेल्या दिनकर आणि कलाला घर कर्जामध्ये बुडले ही गोष्ट आता समजते आणि आता संगीता या सगळ्यावरती काय उत्तर देणार हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.